आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मोरशेवडी येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी अखंड हरिनाम सप्ताह निमित्ताने बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी रात्री ठीक 9 वाजता हरिभक्त परायण श्री रविकिरण महाराज यांचे कीर्तन होणार आहे. तरी सर्व लहान थोर बंधू भगिनींनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी विनंती आयोजकांकडून करण्यात आली आहे. धुळे येथील निवृत्त शिक्षक दिलीप पवार सर यांचा 71व्या वर्षात पदार्पणाच्या निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते सत्कार. धुळे येथील जयहिंद शाळेतील ध्येयवादी निवृत्त शिक्षक, समर्पित सामाजिक कार्यकर्ते दिलीप पवार सर हुंबर्डेकर यांचा 71व्या वर्षात पदार्पणाच्या निमित्ताने मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 4:30 वाजता स्टेशन रोड कोर्टासमोरील हिरे भवन येथे त्यांचा सत्कार समारंभ व त्यानिमित्ताने 4:30 ते 10 वाजेपर्यंत त्यांचे सुपुत्र धनंजय दिलीप पवार प्रस्तुत अमर गीत संध्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे माजी अध्यक्ष रत्नाकरजी महाजन हे होते. दिलीप पवार सरांचा सत्कार राज्याचे निवृत्त पोलीस महासंचालक सुरेश खोपडे साहेब, पुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मुंबई येथील ज्येष्ठ संगीतकार अमरजी हळदीपूर, ॲग्रोवनचे माजी संपादक निशिकांतजी भालेराव, सुप्रसिद्ध उद्योगपती सरकार साहेब रावल, माजी आमदार बापूसाहेब रावल, महाराष्ट्र राज्य गांधी स्मारकाचे सचिव संदीप बर्वे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर, जय हिंद शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन विजय पितांबर पाटील, माजी नगरसेवक अब्दुल सत्तार शहा, जय हिंद शैक्षणिक ट्रस्टचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक डॉक्टर अरुण झुलाल साळुंखे हे उपस्थित होते. कोण होणार करोडपती या कार्यक्रमात 12.5 लाख रुपये जिंकून त्या रकमेतून आपल्या शाळेतील हुशार असून आर्थिक परिस्थितीमुळे पुढे शिक्षण घेणे अशक्य आहे अशा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर खर्च करण्याचा सामाजिक बांधिलकीचा निर्णय घेणाऱ्या दिलीप पवार सर यांच्या कन्या व जळोद, तालुका अंमळनेर येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका जयश्री पवार पाटील यांचा ॲग्रोवनचे माजी संपादक निशिकांत भालेराव यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन धनंजय दिलीप पवार व संदीप पाटील तसेच पवार कुटुंबियांनी केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेस सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
योगायोगाने जे स्टेजवर बसलेले मान्यवर आहेत त्यांची मला जुन्या आठवण येतात. आमचे महाजन सर, आम्ही सर्वच मान्यवर आहे, पण एक सर आपला वेळ जास्त घेणार नाही, पण 2-3 72मध्ये कॉलेजमधून बाहेर आलो तेव्हा धुळे जिल्ह्यामध्ये जर माझे दोन एक मला पण सार्वजनिक कार्यक्रमाच्या आवड होती, माझे दोन मित्र झाले होते, एक शरद पाटील आणि हे दिलीप सर. मग ते सर होते मला माहीत नव्हतं त्यावेळेस, मित्र होते आमच्या, आणि हे दोघं सर आहेत. आणि हे दोघं सरांना आनंदाने मला सांगतो की तुमचा शिष्य मी चांगला भारी झाला आहे. हे सरांनी आम्हाला खरंच म्हणजे आज सुद्धा कौतुक वाटतं की दिलीप सर आणि आमचे शरद पाटील सर यांनी जे कार्य कित्येक 40 वर्षापासून घेतलेलं आहे ते सतत चालू ठेवले, रक्ताश्रय चालू ठेवले, युरोप बिरादरी आणि दिलीप सरचं लेखन त्यांना पेपरमध्ये मी पाहतो, त्यांना वाटलं की अन्याय होतोय, लगेच ते लेखणी काढून त्याचं लेख चालू राहतो त्यांचा. या ज्या गोष्टी आहेत, समाजकारण जे आहे ते फार महत्त्वाचे आहे. राजकारण योगायोगाने त्यांना राजकारणाचे शरद पाटील साहेबांनी लोकांनी सर्वांनी आग्रह धरला, ते आमदार झाले, पुढे पण होतील काय तो प्रॉब्लेम वेगळा, पण समाजकारण मात्र त्यांनी सोडलं नाही. आणि हे माझे दोन गुरु आहेत, या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. या ठिकाणी दिलीप सरांबद्दल अनेक लोकांनी फार चांगलं बोललं, खास करून मी आपले संपादक जे आपले विशेष मी सर उल्लेख करू इच्छितो की त्यांनी जे आपल्या उत्तर महाराष्ट्राचा इतिहास इतका सविस्तरपणे सांगितला आणि खास करून मी या ठिकाणी या हिरे मंगल कार्यालयामध्ये आपण भाऊसाहेबांचं नाव सांगितलं. मला या ठिकाणी या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त करायची आहे की आमचे वडील 1952 साली आमदार भाऊसाहेब हिरेमुळे झाले होते. आणि
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.